नमस्कार. आपण घरात वेगवेगळी कामं करतो. हे काम मुलगा म्हणून, हे काम मुलगी म्हणून, असे जर ठरवले व तर आज आपण शिकणार आहोत इनविजिबल लोड. इनविजिबल लोड जे इनविजिबल लोड म्हणजे जे आपण काम करतो ते काम दुसऱ्यांना दिसतच नाही, पण पण जाण होतं, स्पेशली मुलींना. तर चला बघूया.
अगं अमृता, भांडी घास, डबा भर, छोट्याचं दप्तर भर.
अगं आई, माझ्या स्कूलचा प्रोजेक्ट आहे, मी अभ्यासाला बसणारच होते.
आधी घरातली कामं कर. मुलींना कसं स- घरातलं सगळं काम जमलं पाहिजे.
आई, मी काय करू?
तू काहीही नको करूस. तू मुलगा आहेस तर तुझ्यासाठी अभ्यास महत्वाचा.
मुलांची तर मज्जा आहे बाबा, कामं टाळायला मिळतात.
अगं सुनबाई, सगळं ओझं अमृतावरच का?
अहो बाबा, समाज काय म्हणेल जर त्यांना अमोल पोळ्या लाटताना दिसलं? लोक त्याच्यावरती हसतील.
समाजाने काय केलंय आपलं? सगळं ओझं अमृता आणि तुझ्या खांद्यावरच का?
खरंय.
अरे अमोल, लो मैंने सुना था तू कल अपने घर पर झाड़ू मार रहा था. ये काम लड़के नहीं करते.
का नाही करू मदत? आई बाहेरून येते, थकून जाते, ऑफिसला जाते, स्वयंपाक करते आणि मग घर पण पाहते. जर मी तिची मदत केली तर काय जातं?
अरे, ये तो मैंने सोचा ही नहीं.
अ- अहो ताई, अ, तुमचा तुमचा अमोल क- कपडे वाळवतोय, अ, अम, झाडू मारतोय, हे सगळं काय आहे?
तो जबाबदारी घेणं शिकतोय. काम हे फक्त मुला मुलीचंच नसतं, काम हे फ- सगळ्यांचं असतं.
हा, वा, हे खरंच ब- बदलाचं पाऊल आहे.
अमृता, तुला थोडा वेळ पाहिजे होता ना तुझं प्रोजेक्ट कंप्लीट करायला, तर तू घेऊ शकतेस. आणि अमोल, आज तू डबा भर.
हो आई, तू फक्त मार्गदर्शन दे.
धन्यवाद अमोल, तू माझा खरा साथीदार आहेस. हा, हेच खरं घर म्हणजे टीम वर्क.
सांगा मंडळी, अ, कपडे धुणं, डबा भरणं, घर आवरणं ही स- ही सगळी कामं मुलींचीच का म्हणायची? अ, घर घर म्हणजे सगळ्यांचं, घर म्हणजे सर्वांचं मंदिर. इथे काम इथे काम स- स- सगळ्यांचं असावं.
काम
हे काम काम असतं मुलांचं
मुलांचं किंवा मुलीचं नसतं.
चला
लेबल पाडा आणि समाजाकडे पाऊल टाका.
Thank you.